शिवजन्मोत्सवानिमित्त थोरला मंगळवेढा तालीम संघाच्या वतीने यंदाही हजारो शिवभक्तांना शिवभोजन देण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरातील थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं राबवण्यात आलेल्या शिवभोजन उपक्रमामध्ये सुमारे पंचवीस हजाराहून अधिक शिवभक्तांनी या भोजनाचा आस्वाद घेतला. पंचवीस हजाराहून अधिक शिवभक्तांना थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीनं मिष्ठान्न जेवण देण्यात आलं. यावेळी थोरला मंगळवेढा तालीमीचे आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे तसंच संकेत भाऊ पिसे, अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त अमोल राजे भोसले यांच्या नियोजनाच्या माध्यमातून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते शिवपूजन करून शिवभोजन उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी सोलापूर शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे जन्मेजय राजे भोसले, कोल्हापूरचे माजी महापौर सागर चव्हाण, रिपाईचे राजाभाऊ सरवदे, सुयश गुरुकुलचे केशव शिंदे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, चंद्रकांत वानकर, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, दिनेश मलपे, मनोज शेजवाल, सागर पिसे, विनायक महेंद्रकर, प्रशांत इंगळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान सोलापुरातील मिरवणुका पाहण्यासाठी सोलापूर शहरासह आजूबाजूच्या गावातील तसंच ग्रामीण भागातील शिवभक्त सोलापुरात येतात, मात्र घरी जाताना त्यांच्या जेवणाचे आबाळ होतात. ही गैरसोय लक्षात घेऊन मंडळाचे संस्थापक अमोल शिंदे यांनी शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीला फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन तृप्त करण्याचा उपक्रम अनेक वर्षांपासून सुरू केला. दरम्यान यंदा पंचवीस हजाराहून अधिक शिवभक्तांनी या उपक्रमाचा लाभ घेतला.